रांजणगाव येथील हरिभाऊ चव्हाण माध्यमिक विद्यालयात विद्यार्थ्यांसाठी सुरक्षाविषयक मार्गदर्शन संपन्न. रांजणगाव, 7 जुलै 2025. चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक API Shri Shankar Mahadev Mutekar यांनी आज रांजणगाव येथील हरिभाऊ चव्हाण माध्यमिक विद्यालयात विद्यार्थ्यांसाठी सुरक्षाविषयक अत्यंत महत्त्वाचे मार्गदर्शन केले. मुलांची सुरक्षितता, व्यसनमुक्ती, वाहतुकीचे नियम, पोक्सो, POCSO कायदा आणि सोशल मीडियाचा सुरक्षित वापर यांसारख्या विविध विषयांवर त्यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. श्री मुटेकर यांनी विद्यार्थ्यांना स्वतःची काळजी कशी घ्यावी, सुरक्षितता कशी राखावी, वाहतुकीच्या नियमांचे पालन कसे करावे याबाबत सविस्तर माहिती दिली. विशेषतः मुलींसाठी गुड टच आणि बॅड टच याविषयी मार्गदर्शन करून त्यांना जागरूक केले. सोशल मीडियाचा वापर करताना कोणती सावधगिरी बाळगावी याबद्दलही त्यांनी विद्यार्थ्यांना उपयुक्त टिप्स दिल्या. यावेळी त्यांनी शाळेने विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी कोणती काळजी घ्यावी यावरही महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केले. तसेच विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना कोणतीही अडचण आल्यास तात्काळ ग्रामीण पोलीस स्टेशनशी संपर्क साधण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमाला शाळेचे मुख्याध्यापक श्री BM Bagal, पर्यवेक्षक श्री VB Patil, माजी सरपंच श्री प्रमोद चव्हाण आणि शाळेतील सर्व शिक्षक उपस्थित होते. या मार्गदर्शनामुळे विद्यार्थ्यांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सुरक्षित राहण्यासाठी आवश्यक माहिती मिळाली असून पोलिसांशी संपर्क साधण्याचे महत्त्वही त्यांना समजले.